जय हरी. श्री ज्ञानेश्वर भगवान विष्णू योगीराज माऊली सद्गुरुराज माऊली चैतन्य. श्री क्षेत्र वाकी खुर्द येथे ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्याला समाधी दिली, ज्या रेड्याच्या मुखातनं माऊलींनी वेद बोलवली, त्या रेड्याचा मालक संत गैबीराय काळोबा महाराज कोळीबाबा याची माऊलीने स्वतः त्याला तिथं वाकीमध्ये समाधी दिली आणि माऊली त्या ठिकाणी दहा दिवस राहिली. माऊलीने त्याची इथं उत्तरक्रिया केली आणि इथंच माऊलीने दहा दिवस वास्तव्य करून त्याची उत्तरक्रिया करून माऊली पुढे जाऊन आळंदीमध्ये समाधिस्थ झाली. ह्याच ठिकाणी माऊलीचे अस्तित्वाचे फुल म्हणून आजान वृक्षाची झाडे भरपूर आहेत. जी फक्त जिथं माऊली थांबले तिथं माऊलीचं अस्तित्व आहे, अशा ठिकाणी ती माऊलीची झाडं, ती आजान वृक्षाची झाडं जाणवतात, तिथंच ती येतात. नॅशनल हायवेचं रुंदीकरणाचा विषय आल्यानंतर आमच्या मंदिर, त्या काळोबाच्या मंदिराला नॅशनल हायवेकडनं डिस्टर्बन्स जाणवते. तिथे मंदिर रस्त्यामध्ये जाण्याची शक्यता आहे. आम्ही काळोबा देवस्थानतर्फे दोन हजार पंधरापासून त्याचा फॉलोअप करतोय. ज्यावेळेस थ्री डीचे नोटीस पेपर आले तेव्हापासून आम्ही उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी असेल, सेंट्रल मिनिस्ट्री असेल, स्टेट मिनिस्ट्री असेल, म्हणजे इवन दो प्रांतापर्यंत सर्वांना पत्रव्यवहार केला की हे मंदिर काही करून वाचवा, मंदिर वाचवण्यासाठी रस्त्याचं डायव्हर्जन करा किंवा मंदिर वाचवण्यासाठी काय नवीन काय आयडिया येत असेल तर तसं करा. आता पण आम्ही शिवराजाला भेटलो, नितीन गडकरी साहेबांना भेटलो, सर्वांना प्रत्यक्ष भेटून समजून सांगितलं की असं असं मंदिर आहे ज्याला इतिहासाचा वारसा आहे, माऊलींनी आठशे वर्षापूर्वी स्थापित केलेली जागा आहे, ही माऊलीच्या पदस्पर्शाने पावन झालेली जागा आहे. हे समाधी मंदिर कसंही करून वाचवा, त्यासाठी रस्त्याचं डायव्हर्जन करा, काही पण करा, असं त्यांना विनंती करून सांगितलं. सर्वांना पत्रव्यवहार केला, सर्वांना माहिती दिलेली आहे, पण अजून पण त्यांच्याकडनं आम्हाला काही रिस्पॉन्स मिळाला नाही. अशी आमची तालुक्यातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील वारकऱ्यांची अशी इच्छा आहे, जर मंदिराच्या अजान वृक्षाची किंवा समाधी स्थळाची जर काही विटंबना झाली तर संपूर्ण महाराष्ट्रातला वारकरी हा रस्त्यावर उतरेल आणि त्याच्यानंतर मग ती जबाबदारी शासनाला घ्यावी लागेल. म्हणून आजही आम्ही शासनाला अशी विनंती करतो, सेंट्रल मिनिस्ट्री असेल, त्यामध्ये स्टेट मिनिस्ट्री असेल, नॅशनल हायवेवाले असतील, त्यांना अजून आमची हात जोडून विनंती, काहीही करा पण मंदिराला डिस्टर्ब करू नका, मंदिर वाचवा, मंदिराच्या कडेने रस्ता जाऊ द्या, एवढीच आमची विनंती आहे शासनाला.
हे जे पाहत आहात आपण, हे आजान वृक्षाचे झाड आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या जेथे जेथे स्पर्श झाला आहे त्या त्या ठिकाणी ह्या झाडाचा वास असतो. आपण आता जे लोकेशन पाहत आहे हे लोकेशन खेड तालुक्यातील वाकी खुर्द येथील आहे. येथे चार अजान वृक्षाचे झाडं आहेत. संत गैबीराय म्हणजे ज्यांच्या मुखी रेड्यामुखी वेद वदवले त्या रेड्याच्या मालकाची येथे समाधी आहे.